संत गुरुच, संत बाळू मामाच, खरसुंडीच्या सिद्धनाथाच. वव्याला जायला उशीर झाला, येतोय का रिक्षावाला बघतो, येतोय का रिक्षावाला, येतोय का रिक्षावाला बघतो, येतोय का रिक्षावाला. तन्मय माझा आला, आलाय रिक्षावाला, तन्मय माझा आला, आलाय रिक्षावाला. आणि वाडीगावला जायला उशीर झाला, वाडीगावाला जायला उशीर झाला. येतोय का रिक्षावाला बघतो, येतोय का रिक्षावाला, येतोय का रिक्षावाला बघतो, येतोय का रिक्षावाला. आणि सचिन हजारे आला, सचिन हजारे आला, येतोय का रिक्षावाला बघतो, येतोय का रिक्षावाला. तात्याचा बनावत, तात्याचा बनावत, नवनाथ नावत, नवनाथ नावत, तात्याचा बनावत, तात्याचा बनावत, नवनाथ नावत, नवनाथ नावत. बांडू पहिला राहणार, बांडू पहिला राहणार, बांडू पहिला राहणार, बांडू पहिला राहणार, आणि रिक्षायाचा चालक व रिक्षायाचा मालक, रिक्षायाचा चालक, रिक्षायाचा मालक.
रिक्षायाचा चालक रिक्षायाचा मालक, रिक्षायाचा चालक रिक्षायाचा मालक.
आणि हायत दोघ साडू किंवा हायत दोघ साडू, हायत दोघ साडू, हायत दोघ साडू.
ऐका दोघं चालू किंवा ऐका दोघं चालू, ऐका दोघं चालू किंवा ऐका दोघं चालू.
आणि मावशाच्या दारात वर बारशाच्या दारात, बारशाच्या दारात, बारशाच्या दारात.
बारशाच्या दारात, बारशाच्या
होता या दादाला, होता या दादाला, होता या दादाला, होता या दादाला.
वावे वसार दादा लगा, वावे वसार दादा लगा.
दोघा साडू भावाने, दोघा साडू भावाने,
दोघं चालू भवाने, दोघं चालू भवाने.
आणि 201 रुपया, 201 रुपया
201 रुपया, 201 रुपया.
लावलाय माझ्या डोला लागा बारी भेटला.
लावलंय माझ्या डोला
जातो माझ्या वाटेला सोडल्या या जाग्याला,
माझ्या वाटेला
लावल्या कत्तेला, लावल्या कत्तेला,
लावल्या कट्टेला, लावल्या कट्टेला,
लांब दूर पल्ल्याला, लांब दूर पल्ल्याला,
पल्ल्याला,
पांडवाच्या वाड्याला, पांडवाच्या वाड्याला.
पांडवाच्या वाड्याला, पांडवाच्या वाड्याला.
अरे सुबी बाईने, सुबी बाईने,
सोबतरा बाईला, सोबतरा बाईला,
सुबी बाईने, सुबी बाईने.
सोमितरा बाईला, सोमितरा बाईला.
रक्त व माझ्या या दादाचा गा, रक्त व माझ्या या दादाचा. जानो जानो रथ कनो होता दादाचा बाबा.
दादा होता. होय होय.
रथ दिसला दादाचा विचार केला, म्हणाला
काय विचार केला होता बाबा?
बंधू आलाय माझ्या वाड्याला, दिवाळीच्या सणाच्या मुहूर्तावर आलाय मला न्यायला, असं वाटत होत तिच्या हा.
होय, शबास, खरंच आहे बाबा. मनाला चला.
दादा विचार केला, रक्ताच वारू सोडलं बांधलं पागला.
शाबास.
अक्काने विचार केला महिनाला केला महिनाला.
कधी विचार करा आपल्या बंधू आलाय म्हणली घरला.
बंधोरे शिपाया तुझे रे रुपाया चोलीच्या खणाला माझ्या दिवाळी सणाला.
बदुराची बाया तुझे पाय होळीचा कलर माझ्या पोळे
बंधोरे शिपाया तुझे रे रुपाया चोलीच्या खणाला माझ्या दिवाळी सणाला.
बदुराची बाया तुझे पाय होळीचा कलर माझ्या पोळे.
नवीन लेणे आलबाई वाडी या गावाला, नवीन लेणे आलबाई वाडी या गावाला. नवीन लेणे आलबाई वाडी या गावाला, वाडी या गावाला बाई वाडी या गावाला. चौलीच्या चुटक्या बिगड्या बाळाला करीन, बाळाला करीन माझ्या कान्याला करीन. बाळाला करीन माझ्या तान्याला करीन, बाळाला करीन माझ्या तान्याला करीन.
बाळाला करीन माझ्या कान्याला करीन, बाळाला करीन माझ्या कान्याला करीन.
पायात गेले पाया चोळीच्या खणाला माझ्या दिवाळी सणाला.
मधुराची पाया तुझे पाया होळीचा कलर माझ्या पोळे सणाला.
दादा रे नवरा माझा लई रे दारुडी, लई रे दारुडी, लई रे दारुडी.
दादाला नवरा माझा लई रे दारुडी, लई ग दारुडी, लई ग दारुडी.
अरे उन्हात बाळ माझी हिंदते उघडी, हिंदते उघडी, मी हिंदते उघडी.
उन्हाचा बाळ माझी हिंडती उघडी, हिंडती उघडी, हिंडती उघडी.
अरे लुगड दादा जाकाये पुरणा, जाकाये पूर्ण दादा जाकाये पुरणा.
अरे लुगडं माझं जातया पुढे,
दादा रे तुझ्या मग नावाया साठी नांदून दावी नवी नांदून दावी.
दादाला तुझ्या बाबा
बापाचा झेंडा मेरा मायरी लावील, बापाचा झेंडा मेरा मायरी लावील.
बाबाचा
बापाचा झेंडा मेरा मायरी लावील, दादाचा झेंडा मेरा मायरी लावील.
माहेरी लावीन, माहेरी लावीन.
झालो. हे कवाच्या काळात होत,
हे सतयुगात होत,
आता कसलं युग आहे?
आता बिस्किटावरच युग आले.
झालो.
हा
आता पोरा लगीन जर ठरवायचं झालं, सासूची आधी पत्रिका बघावं लागते.
हा होय, तिथं चांगलं आहे, तिथंच नांदायचं नसलं ती पोरीत कसं लागायचं.
तसं नाही रे, सासूच्या ताब्यात जावाय असावा.
मग हा, म्हणजे त्याला घरला घेऊन ये.
आणि लगीन झालं की 4 दिवस शबक म्हणत्या, जमलं तर बघ, नाही नाही ती सुंगरू इकडं आणि मस्त राखायला म्हणत्या.
काय म्हणत्या, नाही तर सोडून दे. मग लोकाला मसर आधीच घेतले तुम्ही, बरीच काय घेतलेली तिथे.
जरशीत राहायची की
हाय ते रेट कमी आलाय.
पर बहीण बोलते दादाला,
काय लागले होते बोलायला त्या वेळेला, त्या वेळेला मात्र.
दादा नवरा माझा दारुडी,
व होय खरंय बाबा,
पण तुझ्या नावासाठी माझ्या नावासाठी माहेरचा झेंडा लावून म्हणत्या.
नांदूनच दाखवेल म्हणत्या.
आता जे म्हणत्या मग सासरचा झेंडा उपसून माहेरावर आणला होती.
हा, म्हणजे सासऱ्या जिथे ठेवत नाही.
सासू हाय का आधी काय काय म्हणते ते सासून सासरा पोरगी आमची
सासू सासरा धीर नसेल तर त्या ठिकाणी दिव्या म्हणते.
असं.
हा, एकटेच राज्य होते हो.
मग तिच्या आईबाला कशाला ठेवून येते इकडं आमच्या बोखांनी बसायला?
मग कशाला येत्या? तुमचं भांडवल पहिला ते काढून घ्यायला ग.
सोलापूर जिल्ह्यात सांगोला या तालुका,
सोलापूर जिल्ह्यात सांगोला या तालुका,
आणि सोलापूर जिल्ह्यात सांगोला या तालुका,
सोलापूर जिल्ह्यात सांगोला या तालुका,
तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला,
तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला,
तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला
तालुक्याच्या बाजूला,
वाडी वड्या बघा गावात, वाडी वड्या बघा गावात, वाडी वड्या बघा गावाच्या, वाडी वड्या बघा गावाच्या, वाडी वड्या बघा गावाच्या, वाडी वड्या बघा गावाच्या. तेल पान बघा नावाच्या, तेल पान बघा नावाच्या,
बघा नावाचं, बघा नावाचं,
हाय वय बघा कुणाच्या, राणी हाय वय बघा कुणाच्या,
सोनं आई बघा कुणाचं, राणी आई बघा कुणाचं,
संतोषाच्या बघा दादाच्या, हजाराच्या बघा कुणीच्या,
संतोषाचं बघा नावाचं,
म्हातारी काम या गारे गा.
लांब आहे.
साबणाचा कामगार आणि म्हातारी कामगार आहे.
खरंय की.
बायका कुशाल्या द्या वाघांच्या गडी नुसतं धुळल्यान घायला आल्यात पाक.
हा.
बायका चांगल्या बऱ्या द्या.
बायका कुशाला द्या.
खाऊन पिऊन.
ए काय काय नाही.
हा हा.
किती बी दुष्काळ पडू पूर्ण दे बघ कुठल्या मुंबईवाल्या पुरीचे कंदा गाल खाली आल्यात का.
ए
पोरांचं पोर आला आला.
पोराला का वटून गेली
आहे ती.
दादा.
हो.
मग माझ्या या सोन्यानं
ए इथं आहे त्या सर्व तुमच्या काय तर म्हणणं हो.
बाबा आम्हाला आधीच पुरी देताना म्हणतो ती दोडाला लेख नाही कशाच्या सोना सांभाळतय.
हा.
आणि
बर.
पर लेखीपेक्षा बाजारात सोना शिवे का दोन दिन पण सांभाळले द्या.
हाय सांभाळले चांगले. हाय खरंय बहादुरा.
अजून बांध कुठं आहे माहिती नाही तर.
नाही खरंय काय.
हा हा बायकोला आणि मलाच म्हणते तुम्ही दोघच बघा.
हा, हा. काय.
पेन्शन आलं तुम्हाला दोघाला.
आणि घरी मुंबईत म्हणते डाळिंब कसला आहे.
हा.
हा.
मी म्हणतो लाल भडक झालं या खायला. सोलापूर जिल्ह्यात सांगोला एवढा तालुका, तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या या बाजूला.
तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला.
कुठं मला
हा.
हा, शाबास.
बाबा तांब्या भरला त्या वक्ताला.
होय दिला आपल्या भावाच्या हातात.
पण माहेरच कुत्री उद्या कुत्र बायकोला होते या गळ्यात पडून रडावच वाटतंय.
होय. अहो माहेरचं कुत्री उद्या तिला मया असतीच की.
पण रावसाहेब दिराच्या घरचं भावाच्या घरलं कोणी येऊ द्यायची का होतंय फुकतय
हा. तो आणि तिचं बघाय कसलं होते.
काळे झाड पडते
कसलं हा.
नाही नाही. हे बघा
कसं आहे
मनात सगळ्याला सारखा भाव पाहिजे.
खरं आहे की.
एक म्हातारी होती, जावाई लय लाड लाड आलाय म्हटली, आणि पोरगी 22 वर्ष हिच्याकडच.
हा. होय. शाबास. 22 वर्ष ह्याच्याकडं.
आमच्या सोन्यासारखा जावाई होता.
बाबा.
त्याचा भाऊच का.
आणि पोरं म्हणाय शेजा पाजाऱ्यावर तुझं बायको कुठं आणजा की, तर माझं लगीन जाईन केलं नाही म्हटलं.
हा.
अजून पाळण्यात झालत पाळण्यात.
होय आता कुठली बायको. होय त्याला काय माहित.
आज गौरीला कसा पाळणा बांधलाय का तसं पाळण्यात लग्न होत होते.
हा, त्या टाइम. होय की त्याला तर काय माहिती आपण लगीन झाले का नाही.
नवरा दाढी मिशाचा गडी आणि पोरगी पाळण्यात.
होय. शाबास.
पहिलं 35 वर्षांनी लगीन होत होत, आता 35 वर्षात माणूस चाललं या.
हा खराय खराय. निघाले
तीर्थयात्रेला तीर्थयात्रेला तीर्थयात्रेला
हा
पंढरपूरला म्हणा की चालले हळूहळू आपलं.
मग बाबा त्या गाड्याने विचार केला, बोलला आपल्या आईला, आई माझं लगीन. अरे मुर्द्या लगीन तुझं लगीन झाले म्हणले.
कवा झालंय
अरे पाळण्यात बाशिंग बांधलं या.
मग मला कवा सांगितलं का तू?
अरे पोरगी वाडी गावचीच केल्या पण सासूलाही बाजिंदी आहे म्हणली.
लोक लोक
सासूलाही बाजिंदी आहे, तुला काय तर दिल थापण लावल झोप, मला आतापर्यंत त्यांनी झोप लावले म्हणजे.
हा या या अगं मी जातो की बघू कसले सासू बघतो आणतो तर मी.
वा मग सण होता दिवाळीचा, ते भाकरी कानुल्या कापण्या करंज्या लाडू काय बांधलं.
आहा शबाश.
बायकोला आणायला जायला म्हणल्यावर गडी फुगला, जाम मेलेल्या कुत्र्या जाम झाला. पळत धावत पळत धावत पळत धावत पळत धावत फुलं चालना मार्गाला लागला. जात मारे जाताना लांब दूर पडल्याला जात गेला मावळायला मावळायला गेला मावळायला मावळायला जात गेला मावळायला मावळायला गा गेला मावळायला मावळायला.
बायकोला माय अजून
दादानं मला आल्याने सांगितले, भाऊ दादा काय काय आणून ठेवू.
काय लोक लोक लोक
दादाने गलाच बी नाही बाटली बी नाही, काहीच नाही.
बर
देवा विचार केला, बायकोला ना गडी दिवस मावळा गेला सासरवाडीला. सासरवाडीला
शबाश. दिवस मावळा गेलता सासरे जाऊन पोच झाला गडी.
गडी पोत झाला.
हा
चिमण्या गेल्या गोट्याला, चिमण्या गेल्या कोट्याला, गाय आल्या गोट्याला, मेंढ्या गेल्या
वाड्याला.
शबाश.
आणि 5 वाजता माझ्या सासूघरच्या सुननं
हा
सुपामध्ये ज्वारी घेतली आणि
लागली होती निवडायला.
बाबा निवडत होती का भुज खडे त्यात
हो अहो दिवस मावळा गेला तर दिला तर काय एवढं कळतंय हो.
गडी गेला दरवाजाच्या तोंडाला, गेला तोंडाला.
बाहेर गेला असायला.
सासरा या मागल्या पटकवाल्यासारखा होता.
लांब आहेत, लांब आहेत ते.
होय.
आऊत हाणून हाणून दमला होता. गडी तुळशीच्या कट्ट्यावर तंबाखूला चुना लावत.
येऊन बसला होता. तर जावयाला म्हणणार राम राम पाहुणा, ते कशाला वर वर बघते हो?
शन मामा दिसलाय म्हणल्यावर राम राम.
तिकडं राम राम घालला.
पण गृहमंत्री काय ऐकना, त्याच्या रागाने गवसला आणि आपला त्या सासून डोक्यावरला पदर पाक डोळ्यावर वाढला.
होय. हा.
नवीन नवरी कशी लाजत नाही का, तशी झाली.
होय. शाबास.
आणि वाट बघत होती, एवढा बाबा नवरा कोणी बघायला.
आहा. कोणी बघायला बाबा?
त्या मुलीचं नाव चिंगूबाई होत. चिंगूबाई.
चिंगूबाईनं आपला मालक बघितला.
आला माझा नवरा, आला माझा नवरा,
आला माझा नवरा,
आला माझा नवरा, आला माझा नवरा.
आला माझा नवरा, आला माझा नवरा.
तांदळाचा तांब्याचा पाण्याचा तांब्यावा,
पाण्याचा तांब्या किंवा
पाण्याचा तांब्याचा पाण्याचा तांब्यावा.
पाण्याचा तांब्या किंवा पाण्याचा तांब्या.
तांब्या तेवढा पोरीन त्यात डोळं पाक झाकलं. नवीन नवरी सारखी तांबे दिला.
होय.
बरं झालं म्हणले सासू, म्हणले आता ही पोरगी घालवायला लागत्या.
होय की आला तुझ्या नवरा म्हणजे तर घालून टाकूया.
सासूने काय केलं, ज्वारी कस तर नीट केली बाबा.
काय केलं होतं बाबा? हा.
आणि म्हणली जावायला, म्हणले माझ्याकडे 4-5 म्हशी आहेत, जरा ह्याला काहीतरी चांगलं चुंगलं.
होय, जेवायला करा लागतंय, जावायला केव्हा नाही म्हणजे पहिल्यांदा जावायला.
धार काढली सासूने.
बर.
आणि बाबा चांगलं मोठ्या पातेल्यात म्हणले नवऱ्या जावायला जरा बासुंदी करूया म्हणले.
होय.
जावायला बासुंदी करायला खुर्चीवर जावाय बसलेला, शाळा कसलीच नव्हता शिकलेला.
पहिली शाळा कवा कवा शिकलं होत नव्हतं शिकलं.
जुना पेपर घेतला, लावला तोंडाला.
ते पेपर धरला होता पटा.
सासून काय केलं, वल्या लाकडाचा जाळ घातलेला त्या बासुंदीला.
बर.
दादा धोरलय झाला.
हा.
आणि सासूला सर्दीचं प्रमाण वाढलं जरा.
होय.
धोरानं सर्दीचं प्रमाण वाढलं.
हा.
जसा जाळ सारायचे हलवल तसा ही माल खाली यायला लागला.
वरनं खाली.
वरनं खाली पळायचा, वर वडायची, पुन्हा आणि पुन्हा खाली यायचा.
बर, आणि वर वर घ्यायची अजून.
बाबा हलवत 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 बाबा त्या नाकातल्या मालाला ते काय बाबा सोसना.
हा. खरंय की.
आत्महत्या केला.
त्या मालानं काय केलं, त्या बासुंदीत आत्महत्या केली.
गेली सोडला.
शाबास.
आत्महत्या केली आणि जावाईन तेवढंच बघितलं.
हा.
बघितलं, बासुंदी उतरली, तांब्यात पाणी दिलं, भरा जेवा बसा.
होय, ह्याला कुठे जेवण?
पै पाहुणे शेजारी बोलवलं, बसलं.
हा.
जावाय काय खाईना आहे ऐका, जावाय काय खाईना.
खरंय की.
जावाय बा काय झाले, रुसलाय कशा बाय?
ए, मी जेवत नाही.
अहो तुमचं काय लग्नात राहिलं असलं तोळा दोन तोळ.
ए, माझं काय राहिलं बरं, मी जेवणार, मी जेवत नाही तुला आता.
जावाय काय जेवणा काय खायना.
हा.
तवर जावा जावा आणि ह्यासनी उद्या घालवा.
हा.
नाही ठेव चाल 15 भर बर का. देवा विचार केला म्हणाला जावाय काय जेवाय ना.
आहा खरंय की.
मामी म्हणला तुम्ही आता तुमची बी आबरू जाय ना माझी बी नको.
होय की.
खरं सांगा म्हणला त्या बासुंदीत काय पडलंय खरं सांगा.
लय बारीक केलं बासुंदी काय पडले?
ए असो का माझा बाबा योगा मंडी जावाय मामी तुमचा शंभर खावा बासून खाव म्हणला.
हा हा तिला मग कळालं.
मग बाबा काहीतरी आपलं खरं पटलंय त्याला.
आहा शाबास.
हा मराना मांडला मांडला मराना मांडला मांडला.
होय होय.
तो माझ्या वाटला वाटला जातो माझ्या वाटला वाटला. अर्जुनाच्या राणीने त्या तरा वाहिना. अर्जुनाच्या राणीने त्या तरा वाहिना. केला विचार त्या ध्यानी केला बाजार. तांब्या भरून दिला. दोघांचं बोलणं भाषण चाललं.
होय.
दादा अरे म्हणला लय दिवसानं आलायस.
हा होय.
अक्का सण आला दिवाळी बहीण भावाला ओवाळे शोभा नाही दिवाळीला तुला आलोय न्यायला.
हा खरंय की आता आता तुला न्यायला आलोय म्हणला.
दादा 12 आणि 12 24 वर्ष झाली, 24 दिवाळ्या गेल्या.
हा पण तुझी मला माझं तुला ध्यान झालं आता कसं काय आला म्हणली.
आता कसं आला माझ्या वाड्याला?
लागली होती सुमित्रा बोलायला.
बाळा अभिमान होता संगतीला.
आहा
काय सांगू दादा, पाच पांडव गेल्यात वनाला.
वा शाबास.
आणि येऊ कशी सांग दादा मी मायाराला.
लागली होती सुमित्रा बोलाय.
अक्का अगे तुझ्या वाड्याला कोणतरी चुलत माझा सासरा गा, चुलत माझा सासरा गा, चुलत माझा सासरा गा, चुलत माझा सासरा गा.
हो. आहा
हाय ग माझ्या जोडी लागा, हाय र माझ्या जोडी लागा.